मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो जनतेच्या मनातील हिंदकेसरी मैदान म्हणजे पेडगावच्या मैदानाला. या मैदानात कोणकोणती बैलं आलेत ते आपण भाग 2च्या मार्फत पाहिलं, परंतु अजून नवीन नंदी या मैदानात दाखल होत आहेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण लवकरच आपण 1 लाखचा टप्पा पार करणार आहोत, त्यामुळं तुमच्या सपोर्टची खरं तर गरज आहे. काही सबस्क्रायबर आपले अलिबागवरून आज आलेले आहेत पेडगावचं मैदान पाहण्यासाठी. नमस्कार भाऊ, मुक्कामी होता का राहिलेला, कसं काय?
रात्री निघालो, काल रात्री निघालो, रस्त्यात जेवण केलं आणि मग पोचलो आता सकाळी.
रात्री निघालेला. बरं बरं बरं. किती जणांची टीम आले टोटल?
आम्ही 6 जणांची टीम, 6 जण आलो.
6 जण आलेत. बरं बरं. कुठला बैल पाहण्यासाठी आलाय?
आम्ही बकासूर, मथुर सर्वच बैलांचा फॅन आहे.
सर्वच बैलांचा फॅन आहे. बरं बरं बरं. कसं वाटतंय, आत्ताच गर्दी व्हायला सुरुवात झाली, कसं वाटतंय मैदान, कसं वाटतंय?
जाम भारी वाटतंय मैदान.
बरं बरं. प्रथमच आला पेडगावचं मैदान पाहण्यासाठी.
प्रथम आलो मैदान.
बरं बरं, चालतंय, चला शुभेच्छा.
हो चालतंय.
खरसुंडी गाण्यांचा बाब्या सुद्धा आलाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये आणि आज बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि हा बाब्या पळताना दिसणार आहे आपल्याला. नाव काय आपलं, गाव कोणतं?
शिवाजी राऊत, बावधन.
बरं, आज कोणता बैल आणलाय, कसं काय, काय नाव?
घातक आणला. घातक.
घातक. मित्रांनो, घातक आलाय बघा. दादा, किती वेळ गटात पळताना दिसणार आहे काय?
आम्ही दुसऱ्या गटात आहे.
किती 8व्या गटात पळणार, पहिल्याच लॉटमध्ये?
आठव्या गटात पाहिलं नाही, दुसऱ्या लॉटला.
दुसऱ्या लॉटला आहे. बरं बरं. कुणासोबत पळणार आहे आज?
आणि सूर्या.
सूर्या कुठलं?
सूर्या पुसावळीचा.
पुसेसावळीचं. अरे वा, पळली का जोडी यापूर्वी?
हा, पडली या तिकडं.
बरं. कसं वाटतंय बैलगाडी मालक म्हणून आज पेडगावचं मैदान आहे, काय अपेक्षा राहतील आज मारताना?
अपेक्षा तर काय नाही बघा, आनंदी आहे शेवट, अपेक्षा काय नाही.
हां, बर, चालतंय, शुभेच्छा. गाव कोण तुमचं? बरं, आज कोणता नंदी आणलाय, कसं काय? आमदार आला मित्रांनो पारगावकरांचा. किती वेळ गटात दिसणार आमदार पळताना काय?
87.
87 मध्ये. मग भरपूर उशीर आहे. बरं, लवकर आलाय तरी. बरं बरं. कुणासोबत पळणार आहे?
आयरेकरांचा राजा पाळणार आहे.
आयरेकरांचा राजा पळणार आहे मित्रांनो. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोण तुमचं? बरं, आज कोणता नंदी आणलाय काय, नाव काय? रॉकी. आणि पलीकडचं? चिक्या. दोन्ही घरचीच आहेत? बरं बरं. एकत्र पळणार आहेत काय? बरं बरं. किती वेळ गटात दिसणार आहेत? 15व्यामध्ये. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. हिंदकेसरी लक्ष पण दाखल झालाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. ज्या मैदानामध्ये लक्ष उजेडात आला असं पेडगावचं मैदान या वर्षी पण पुन्हा एकदा पेडगावमध्ये दाखल झालंय.
हो, लय दिवसाची आतुरता होती, आज तो दिवस उजाडलाय.
बर, याच मैदानामध्ये उजेडात आलेलं.
हो, याच मैदानात लक्ष उजेडात आला.
बर, आज कुणासोबत दिसणार आहे पायरा?
आज रायफल 81 81 वायकरांची.
यापूर्वी पण ही जोडी पळली आणि भरपूर गुलाल या जोडीने घेतलेले आहेत.
हो, भरपूर पळली आणि गुलाल पात्र होती.
बर बर. किती वेळ गटात दिसणार आहे?
आज 39 गटात 6 नंबर तासात.
39. तास क्रमांक 6 मध्ये. बर बर. आज काय पुन्हा एकदा हिंदकेसरी बनायचे का?
हो, आहे स्वप्न तर आहे, बघू, आहे लक्षावर विश्वास आहे आपला आणि रायफलवर पण तेवढाच विश्वास आहे.
बर बर बर. आज बरीचशी गँग आली आणि प्रत्येकाच्या आज काय शर्ट लक्ष नावाची शर्ट दिसतंय, टी शर्ट.
हो, आज जरा पेडगावचं मैदान होतं, प्रत्येकाला अपेक्षा होती, त्यामुळे आज सगळी गँग आली.
हां, मग आज तयारी पण जोरदार केली म्हणावं लागेल. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुझं?
मुंबई.
बरं, आज कोणता बैल आणलाय काय? मित्रांनो, सैराट पण दाखल झालाय बघा या पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. हे नाव काय? पक्ष. आणि पलीकडचं? बरं बरं, म्हणजे पक्षाने सैराट आणलाय, पायरा दुसरा आहे. बरं बरं, सैराट चांगला चर्चेमध्ये आत्ता सध्या, बिनजोड वगैरे भरपूर जिंकलेत.
हो हो.
बरं बरं, आज कोणासोबत आहे सैराट?
आज जुल्याबरोबर आहे, भिवंडीचा.
कुठलं? भिवंडीचा. बरं बरं, तुमच्या इथलाच पायरा केला. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुझं?
डायरी.
बरं, आज कोणता बैल आणलाय काय?
हरलाय.
मित्रांनो, दाहिरीकरांचा हरण्या सुद्धा आलाय बघा या पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. किती वेळ गटात दिसणार आहे? 58मध्ये. चालतंय, शुभेच्छा दादा.
नमस्कार.
गाव कोणतं तुझं?
मसाईवाडी मसूर.
बरं, आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
हाय मान.
मित्रांनो, मसाईवाडीचा थैमान पण आलाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. कसं काय आज नियोजन कोणासोबत आहे?
आपला पुसेगावचा हिंदकेसरी आहे का रोमन, त्याचा छोटा रोमन, त्यासोबत आपण नियोजन.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बकासूरला पाहण्यासाठी बरीचशी गर्दी आहे आणि आपल्याला मॅडम भेटलेल्या आहेत. नमस्कार.
नमस्कार.
खास बकासूरला पाहण्यासाठी आलेला आहात?
हो हो, आवर्जून बकासूरला पाहण्यासाठी आलेलो आहे मी.
बर, समोरासमोर पहिल्यांदाच पाहताय का काय?
First time, first time.
बरं, कसं वाटतंय, काय काय आनंद आहे?
महादेवचं नंदीचं दर्शन घेतल्यासारखं वाटतं.
बरं बरं, आणि आज प्रथमच त्याचा पळ तुम्ही पाहणार आहात, ते कसं वाटतंय?
रिअल म्हणजे व्हिडिओला तर कायम पाहते मी, पण आज असं हां, फर्स्ट टाइम.
अच्छा, समोरासमोर फेस टू फेस पहिल्यांदाच पाहणार आहात.
हो.
चालतंय मॅम, शुभेच्छा तुम्हाला आणि बकासूरला देखील शुभेच्छा. चला, दादा भेटलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणते, कालच आलेलं मला वाटते.
हा, रात्री आलो.
बरं बरं, कुणाला आणलाय आज कसं काय?
अर्जुन.
अर्जुन. मित्रांनो, हिंदकेसरी अर्जुन सुद्धा आलाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. आणि आज कंदूरच्या राजा आहे ना सोबत?
तंदुरुस्त राजा.
बर बर, पहिल्यांदा जोडी पळते.
नाही नाही, पहिल्यांदा पळवलं, एक नंबर झाला ना.
बर बर बर,
एक नंबर केला.
राजा आलाय कंदूरचा.
राजा आला वाटतं मी
बर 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 बर, किती वेळ गटात दिसणार आहे?
25.
25मध्ये.
5 नंबर तास.
आणि तास क्रमांक 5.
5 5.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. पलूसचा बाजी आणि सोन्या सुद्धा आलाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. गाव कोणतं तुझं? गाव कोणतं?
मुंबईवर आलोय.
बरं, आज कोणती बैल आणलीत काय?
भाषे भाजी आहे.
बादशाह आणि बाजी. गाव कोणतं म्हटलं?
मुंबई मुंबई.
मुंबईवरून आला. अरे वा. कसं किती वेळ गटात दिसणार आहेत आज?
63 गट.
63मध्ये.
10.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वेल्लाचा विठ्ठल आणि शंभू सुद्धा आलाय बघा या पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये.
नमस्कार.
गाव कोणतं तुझं?
वाटलूच.
बरं, तालुका जिल्हा?
तालुका दौंड, जिल्हा पुणे.
बरं, आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
लक्ष आणलाय पलीकडं
लक्ष आलाय मित्रांनो. आणि पलीकडे कन्हैया.
कन्हैया आणलाय.
किती वेळ गटात दिसणार आहेत?
तो 22 मध्ये, तो 92 मध्ये.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. Good morning.
Good morning.
आज कोणाला घेऊन आलात, कसं काय?
सिकंदर आणि रामा घरचे.
मित्रांनो, सिकंदर आणि रामा सुद्धा दाखल झाले आहेत बघा या हिंदकेसरी पेडगावच्या मैदानामध्ये. कसं काय आज नियोजन कुणासोबत आहे?
आज सिकंदर आहे सुंदर म्हणून नाशिकचा बैल आहे.
बरं, आणि रामा?
रामा आहे टायगर म्हणून नाशिकचा आहे.
बरं, कालच पैरे काय आले असं कधी झालेलं का यापूर्वी? म्हणजे सगळे सस्पेन्स कायच राहिलेलं नाही हा?
होय होय होय.
बरं, किती वेळ गटात दिसणार आहेत?
42 आणि 79.
बरं नाना, का आज काय अपेक्षा राहतील? हिंदकेसरी बनवायचे का सिकंदरला आज आणि रामाला?
आज आता त्या हिंद केसरी बनवायसाठी तरी आलोय आपण, आता बघूया बैल पळते.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला, अखंड महाराष्ट्राचा लाडका म्हणजे दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा दाखल झाला बघा या पेडगावच्या मैदानामध्ये आणि त्यांच्याच घरचा साज म्हणजे साम्राज्य सुद्धा आलेला आहे.
चालते.
आणि आज प्रेक्षकांच्या मनातील जोडी म्हणजे बकासूर आणि घोटचा सर्जा आपल्याला पळताना दिसणार आहेत. गाव कोणतं तुमचं? बरं, आज कोणता बैल आणलाय काय? मित्रांनो, बादल आलाय. गाव कोणतं म्हटलं? बरं बरं, तालुका जिल्हा? बरं, कुठला?
अहमदनगर शहर.
मित्रांनो, अहिल्यानगरवरून आलेले आहेत. अहिल्यानगरचा बादल सुद्धा आलाय बघा. शुभेच्छा आहे तुम्हाला. आपल्याला Amit Sheth, good morning.
Good morning, good morning.
काय म्हणताय आज, कसं काय चिमण्या आणलाय, आलाय कालच आलाय?
आलाय की आतमध्ये आहे ना.
आज फ्रेश दिसतंय एकदम. काय तयार?
आहे, फ्रेशच राहिलं.
हा,
फ्रेश राहिलं तर दिवसभर फ्रेश होईल.
बर, चिमण्या आणि भुंगा पाहताना दिसणार आहे.
हो, चिमण्या
दुसऱ्या मला किती वेळ गटात असणार आहेत?
64 नंबरमध्ये, 3 नंबर तासा.
64 मध्ये आहे. बर बर बर, पहिल्यांदा जोडी पळते ही, पहिल्यांदा जोडी पळते.
पहिल्यांदा काय एका चिठ्ठीमुळे जरा ठाम गाडी करून पळवा म्हणलं, त्यामुळे ते नियोजन केलं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आणि आज गाडीवरती कोण दिसणार आहे, कसं काय?
आज गाडीवरती शाकीर भाई असते.
शाकीरभाई असते. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सुद्धा दाखल झालाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, काय म्हणताय, लवकर आलाय आज?
आलो जरा गाडीला उशिरानंच आहे, पण आलो लवकर.
बर बर, किती वेळ गटात पळणार आहे?
47.
47मध्ये. आणि पायरा कोण आहे आज?
बीडचं पोझिशन.
बीडचं. बरं बरं, शुभेच्छा तुम्हाला. चला, माणिकराव सुद्धा आला मित्रांनो. मास सुद्धा आलाय बघा या पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, काय म्हणताय, कोणासोबत आहे मास काय?
नमस्कार. मास हा 32 खेळाचा बैल आहे, त्याच्यासोबत आहे.
बर बर, नाव काय त्याचं? शाहीर. बर, पहिल्यांदा जोडी पळते?
हो, ही पहिल्यांदा जोडी.
बर बर, किती वेळ गटात दिसणार आहे?
12व्या 5 नंबर तास.
बर, मधून आलाय तास, टेन्शनलेस काम आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मोंगोलीचा राहुल्या सुद्धा आलाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
उमरड, करमाळा तालुका.
बरं, आज कोणता बैल आणलाय, कसं काय?
माळशिरसचाच बैल आहे.
ह्याचं नाव काय?
सोन्या.
सोन्या. बर बर, किती वेळ गटात दिसणार आहे?
28 मध्ये 7 नंबर.
28मध्ये. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गोटावडेचा लक्ष सुद्धा आलाय बघा या पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, किती वेळ गटात दिसणार आहे?
32 मध्ये.
32मध्ये. आणि पायरा कोण आहे आज?
हरणे.
हरण्या कुठला?
मोरदरीचा हरणे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सर्वांचा लाडका म्हणजे कॉकटेल सुद्धा दाखल झालाय बघा या पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. कितव्या गटात पाळणार आहे रे? 41मध्ये. 41 का 39? 41मध्ये पळणार. सोबत कोण आहे आज? वादळ. मित्रांनो, मानगरचं वादळ पळणार आहे आज कॉकटेल सोबत.